सावरखेडा येथे वन्य प्राण्यांच्या हैदोसामुळे कपाशी व तूर पिकाचे मोठे नुकसान. अतिवृष्टीच्या झपाट्यातून सावरलेल्या शेतकऱ्याने कष्ट मेहनतीने खरीप हंगामातील पिकांची हिरवळ फुलविली. त्यात महिन्यानंतर पाऊस बरसायला सुरुवात झाली. शेतकऱ्याचा जीवात जीव आला अन दुसरीकडे पावसामुळे जीवदान मिळालेल्या पिकांवर रानडुकरांसह वन्य प्राण्यांनी नुकसानीचा सपाटा सुरू केला आहे. ही परिस्थिती आहे रायगाव तालुक्यातील सावरखेडा शिवारातील पिकांची. शेतकऱ्यावर पीक नुकसानीची कुऱ्हाड कोसळल्याने शेतकरी चांगलाच अडचणीत सापडत असल्याचे चित्र आहे. सावरखेडा येथील हेमराज कुडमते या शेतकऱ्याने 9 एकरामध्ये कापूस, तूर, सोयाबीनची लागवड केली होती. मेहनतीने व पैसा उभारून कसेतरी पीक उभे झाली. त्यात आज दिनांक 29 ऑगस्ट रोजी पहाटे 7 वाजताच्या दरम्यान रानडुकरासह वन्य प्राण्यांनी जवळपास 5 ते 6 एकर क्षेत्रातील कपाशीचे पीक जमीनदोस्त केले आहे. या शेतकऱ्याचे जवळपास 1 ते 1.5 लाख रुपयाचे नुकसान झाले असल्याचे सांगितले आहे. सावरखेडा परिसरात वन्य प्राण्यांचा उपद्रव सुरूच आहे. त्यामुळे कपाशीचे पीक पूर्ण हाती येते की नाही, अशी चिंता हेमराज कुडमते या शेतकऱ्याने व्यक्त केली आहे. सावरखेडा गाव डोंगराळ व जंगल भागालगत वसलेला आहे. या सर्व भागांमध्ये वनविभागाची हद्द आहे. वन्य प्राण्यांचा सर्वत्र वावर असतो, त्यामुळे पिकांचे नुकसान होताना दिसते. तरी वनविभागाने तात्काळ या प्राण्यांचा बंदोबस्त करावा. वनविभागाच्या हद्दीपर्यंत तार कंपाऊंड करावे. तसेच ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान आहे त्याचा तात्काळ सर्वे करावा. पीक नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी सावरखेडा परिसरातील नुकसानग्रस्त शेतकरी वर्गातून होताना दिसत आहे.
सर, माझं नाही म्हणलं तर 6-9 एकर आहे टोटल. आणि हे जे माझं शिवार आहे, हे इथं आहे खालची डोंगी माझी 3 एकर. आणि इथं मी रोवण केले आहे 7 जूनच्या जवळपास. नाही म्हणलं तर आता हा माल माझा कंबरभर तरी पाहिजे होता दरवर्षीप्रमाणे माझ्या हिशोबानुसार. सर, माझं एवढं नुकसान केलं आहे की जशी पराठी आली आहे ना, आपल्या टोंग्यापर्यंत आली, त्यानंतर माझी पराठी नाही का, जसं आपण हरभरा खुडतो सर, त्या पद्धतीने बंदी पराठी खाल्लेली आहे. हेच बघा, हे एवढंसं ठिकून नाही का, किती आहे टोंगडं टोंगडी पराठी आहे. आणि ह्याच्याच कम्पॅरेटिव्हली सर इकडलं बघा, हे टोंगऱ्याच्या खाली सुद्धा खाली आहे. म्हणजे सगळी अर्धी पराठी आपण जसं हरभरा खुडतो ना सर, त्या पद्धतीनं खुडून टाकले आहे, बंद खाल्लेलं आहे सर, काहीच नाही. आता माझ्यावर अशी परिस्थिती बिकट आहे, मी 90,000 रुपये दुसऱ्याकडून व्याजानं आणले आहे सर शेती करासाठी. माझं टोटल 9 एकर असल्यामुळे आता त्या 90,000चं व्याज कुठून द्यायचं सर? हेच नाही, बंदी ती तिकडलं सुद्धा 6 एकराचा पट्टा बंदा खाल्लेला आहे सर, काहीच नाही ठेवला आहे, फक्त एवढूसच ठिकून माझं व्यवस्थित आहे सर. बाकी सगळं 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 खाल्लेलं आहे. मी तार कंपाऊंडसाठी ती मागच्या वर्षी, त्याच्या आदल्या वर्षी, म्हणजे 4 वर्ष झाले कंटिन्यू अप्लिकेशन देऊन राहिला. प्रोजेक्ट ऑफिसला दिला आहे, त्या प्रादेशिक विभागला दिला आहे, त्यानंतर आपल्या पंचायत समितीला सुद्धा दिला आहे सर अप्लिकेशन, परंतु काहीच नाही, मला फॅसिलिटी गव्हर्नमेंटकडून काहीच नाही मिळून राहिली आहे.
आणि माझं कसं जंगलाला लागून शेत आहे सर, आणि जंगलाला लागून शेत आहे, आम्ही झटका करंट लावतो सर, पण त्या झटका करंटचा सुद्धा काहीच फायदा नाही. सगळं तोडता करून अस्ताव्यस्त. आम्ही नाही म्हणलं 7-9 हजार जवळपास मशीन आणली झटका मशीन, त्याचा काहीच फायदा नाही होऊन राहिला. आणि डायरेक्ट करंट आपल्याला ऑथॉरिटी नाही सर लावासाठी, कारण लोक आपल्या रोडच विहीर आहेत, इथं लोक पाणी प्यायला येतात रातच्यानं की ताण लागली तर, आणि काही कमी जास्त झालं तर आपल्यावर रिक्स आहे सर. आता मी काय करावं काय ना मला समजून नाही राहिलं आहे सर, कारण आता जीव दिल्याशिवाय पर्याय नाही. शासन आपल्याला आता मदत करेल की नाही करेल याची काही शाश्वती नाही सर. म्हणून थोडीशी तुमच्याकडून माझी एकच विनंती आहे की काही थोडीफार जर मदत होत असेल तर बघा सर. काहीच नाही, हे पहा ना सर, हे काहीच नाही. कम्पॅरेटिव्ह पहा, हे इकडली पराठी पहा आणि हे एवढूसं ठिकूर पहा, एवढूसंच ठिकूर ठेवलेलं माझं 9 एकरामध्ये. बाकी सगळं याच पद्धतीने या डोंगराच्याच खाली पराठी राहिली, मंदी खालीली आहे सर. काहीच नाही, खूप बिकट परिस्थिती आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.